नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याकडे ना भजे काढायचे होते आणि दोन तीन प्रकारचे भजे काढायचे होते. तर माझं पीठ भिजवलं गेलेलं होतं. तर ह्या ठिकाणी आपण आता इथे थोडंसं आणखीन पीठ घेतलं आणि त्याच्यात त्या भज्यांमध्ये आपल्याला मी आधी जे पीठ घेतलेलं होतं तर त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि मिरची दळून घेतली. मिक्सरमधून मिरची दळून घेतली आणि माझ्याकडे कांद्याची पात होती तर ती कांद्याची पातसुद्धा आपण याच्यात दळून टाकलेली आहे सगळं. आणि त्या कांद्याच्या पातीमुळे त्या भज्यांचा जो कलर आलेला आहे तिथे. आणि हिरवी मिरची घेतली ती लसूण आल्याची पेस्ट घेतलेली होती आणि हे सगळं असं आपण मिक्स मिश्रण करून याच्यात हे करून घेतलेलं, मिस मिक्सरमधून दळून आणि ते मिश्रण त्याच्यात टाकून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर मला हे जे भजे होते तर एका कार्यक्रमासाठी द्यायचे होते आणि त्यांचा फोन आला की आम्हाला अर्धा किलो डाळीचे भजे तयार पाहिजेल आहेत आणि अशा पद्धतीने भजे पा काढून द्या. की त्यांनी मग सांगितलं. तर मग म्हटलं आता कसे करायचे भजे, कसे करायचे. तर त्या त्यांनी सुरुवातीला सांगितलं की आम्हाला कांदा विरहित भजे पाहिजेल आहे आणि पण छान आले पाहिजे, चविष्ट आले पाहिजे आणि चव त्याची छान आली पाहिजे. तर मग मी त्यांनी कांदा मोठा कांद्याचे भजे सांगितले नव्हते. तर त्याच्यासाठी आपण काय केलं, हिरवी कांद्याची पात होती ती मिक्सरमधून मी बारीक वाटण तयार करून घेतलं. मिक्सरच्या भांड्यातून ते वाटण तयार करून घेतलं. हिरवी मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट असं टाकून आणि ते पीठ भिजवून भिजवून घेतलं. तर आपण हे अजून पुढे जे आहेत आपण अजून वेगळ्या प्रकारे भजे करणार आहोत. तर अशा पद्धतीने <clears throat> तर त्यांना तिथे त्यांच्याकडे पन्नास माणसांचं जेवण होतं. तर अशा पद्धतीने आपण हे असे भजे काढले आणि त्याच्यात काही आपण सोडा वगैरे टाकलेला नाही आहेत आणि बिना सोड्याचे आपण हे भजे. तर इथे पाच सहा चमचे मी फक्त जे भज्यांचं पीठ होतं त्याच्यामध्ये हे उकळतं तेल, एक मोठी पळी भरून उकळतं तेल त्या भज्यांच्या पिठामध्ये टाकलं आणि ते छान एका हाताने फेटून फेटून फेटलं मी असं दहा मिनटं असं फेटलं आणि त्याच्यानंतर असे खुसखुशीत असे भजे झाले. तर हे भजे काढतच होती आणि तेवढ्यात त्यांचा परत फोन आला मला की आम्हाला परत दुसरे मिरचीचे आणि का नु नुसते कांद्याचे भजे पाहिजेल आहेत. तर हे भजे आपण इथे हे जे आहेत हे कांद्याच्या पातीचे भजे केलेले आहेत. आपण मिक्सरच्या भांड्यातून ती पात तिचं वाटण तयार करून आणि हे कांद्याच्या पातीचे भजे तयार केलेले आहेत. असे छान छोटे छोटे काढलेले आहेत आणि आपण हे दुकानाचंच पीठ वापरलेलं होतं, पण खूप सुंदर आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भजे करू शकतात आणि छान टेस्ट येते कांद्या. तर त्यांचा परत एकदा फोन आला की आम्हाला भजे कांद्याचे आणि मिरचीचे भजे पाहिजे. तर मग इथे असे पटपट कांदे चिरून घेतलेले होते आणि ते कांद्याचे आपण इथे असे लांब लांब हे करून आणि त्याच्यात त्या जे आपण आधीचं जे हे केलेलं होतं कांद्या त्याच्यातच आपण इथे हे भजे कांदे टाकलेले आहेत आणि त्या अशा पद्धतीने हे कांद्याचे भजे परत आपण इथे करून दिले.
केलेले आहेत. छान असे चविष्ट आणि खूप सुंदर कुरकुरीत असे हे कांद्याचे भजे तयार झालेले होते आणि टेस्टी. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कांद्याची पात किंवा अख्खी मिरची, आता हे बघा मिरचींचे भजे, तुम्हाला मिरची आणि कांदा याचे भजे केलेले आहेत आणि खूप छान आणि अगदी तिखटसुद्धा मिरची टाकलेली होती पण ती तिखटसुद्धा लागत नव्हती आणि चविष्ट आणि स्वादिष्ट असे हे आपण कार्यक्रमासाठी इथे भजे, पन्नास माणसांचा कार्यक्रम होता आणि आमच्याकडे पुरणपोळीचं जेवण होतं. पुरणपोळीचं जेवणाबरोबर हे भजे आणि साधं दुकानाचं पीठ वापरलेलं होतं, त्याच्यात आपण सोड्याचा वापर केला नाही आणि असे छान झटपट असे आता हे कांदा आणि मिरचीचे भजे आपण काढलेले आहेत. तर हे कार्यक्रमासाठी माझ्या बहिणीच्या मुलीकडे घरभरणी होती आणि पन्नास माणसांचं जेवण आणि त्यांनी मला भज्यांची ऑर सांगितलेले होते, ऑर्डर दिलेली होती. तर मी अशा पद्धतीने ही भजे काढले आणि आमच्याकडे आता पुरणपोळीचं जेवण असतं तर पुरणपोळी, खीर, भजे, कुरडई कुरडई आणि रशी असते. रशी म्हणजे जी आमटी असते, डाळीची आमटी करतो आम्ही आणि डाळीची आमटी आमच्याकडे त्याला रशी म्हणतात आणि भात असं जेवण असतं हे. आणि हे जेवण आम्ही घरभरणीचा कार्यक्रम होता बहिणीच्या मुलीकडे आणि तिच्याकडे आपण हे भजे करून दिलेले होते. खूपच सुंदर आणि अगदी चविष्ट असे हे करून दिलेले होते आणि छान लागले. आणि अशा पद्धतीने तुम्हाला दाखवतच आहे बघा, अशा दोन प्रकारे आपण इथे भजे काढलेले आहेत. काही मिरची आणि कांदा आणि कांद्याची पात टाकून केलेले काही भजे आहेत. अगदी चविष्ट व स्वादिष्ट असे भजे तयार झालेले आहेत. तर अर्धा किलो भजे पिठाचे भजे काढून झालेले होते आणि त्याच्यानंतर आपण इथे अशा ह्या कुरडया तळून घेतल्या. तुम्हाला माझे नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा प्रकारे मी नवनवीन व्हिडिओ बनवत असते. नक्कीच तुम्हाला या प्रकारचे भजे आवडले असतील तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.